उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदींच्या साक्षीने महायुती सरकारचे शेतकरी हिताचे निर्णय सांगितले. आयात केल्या जाणाऱ्या कच्च्या तेलावरील ड्युटी वाढवावी, अशी मागणी फडणवीसांनी थेट पंतप्रधान मोदींकडे केली. या हंगामामध्ये हमी भावापेक्षा अधिक दराने soyabean आणि कापसाची खरेदी होईल, असे वचन उपमुख्यमंत्री फडणवीसांनी शेतकऱ्यांना दिले. शुक्रवारी अमरावती व वर्ध्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा होता. या दौऱ्यामध्ये मोदींनी पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा व पीएम मित्रा पार्कचे ई भूमिपूजन केले. या दोन्ही कार्यक्रमाच्या भाषणात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान मोदींच्या साक्षीने महायुती सरकारचे शेतकरी हिताचे निर्णय सांगितले. आमच्या शेतकऱ्यांच्या soyabean व कापसाची खरेदी हमी भावात करावी, त्यांना अधिक दर द्यावा. हे करण्यासाठी आयात केल्या जाणाऱ्या कच्च्या तेलावरील ड्युटी वाढवावी, अशी मागणी फडणवीसांनी थेट पंतप्रधान मोदींकडे केली. मोदी सरकारने शेतकरी हिताचे निर्णय घेतल्याने सोयाबीनचे दर वाढले आहेत. या हंगामामध्ये हमी भावापेक्षा अधिक दराने soyabean आणि कापसाची खरेदी होईल, असे वचन उपमुख्यमंत्री फडणवीसांनी शेतकऱ्यांना दिले. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी महायुती सरकारचे पुढचे पाऊल सांगितले. ते म्हणाले की पीएम विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 2 लाख लोकांना मदत मिळत आहे. महायुती सरकारच्या पीएम विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून एकूण योजनांचा विचार करता 6.5 लाख कुटुंबांचे चित्र बदलणार आहे. सामान्यांपर्यंत रोजगार पोहोचणार आहे. आयुष्याचे परिवर्तनाची आस असलेल्या प्रत्येकासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संधी निर्माण केली आहे. राज्यात लाडक्या बहिणींना आम्ही 1,500 रुपये महिना देत आहोत. यासोबतच आम्ही लखपती दिदीही तयार करत आहोत, हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांच्या लक्षात आणून दिले. फडणवीस पुढे म्हणाले की मायक्रो ओबीसींचे जीवन बदलले आहे. इतक्या वर्षात आमच्या लोहार, सुतार, कुंभार, सोनार, मूर्तिकार, चर्मकार, मिस्त्री, न्हावी, टेलर, धोबी यांच्या यापूर्वीच्या सरकारने कधीही विचार केला नाही. या 12 बलुतेदारांचा, मायक्रो ओबीसींचा विचार फक्त मोदींनीच केला. पीएम विश्वकर्मा योजनेतून त्यांना प्रशिक्षण दिले, त्यांचा रोजगार वाढवता यावा म्हणून अर्थसहाय्य दिले. त्यांचे जीवन यापुढे नक्कीच बदलणार आहे, असा विश्वास सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.